नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, RVD Academy या आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण महाराष्ट्र पोलीस भरती अतिसंभाव्य या ठिकाणी काही प्रश्न घेतलेले आहेत. हे सर्व प्रश्न खूप महत्त्वाचे प्रश्न आहेत, त्यामुळे हा व्हिडिओ सर्वांनी प्रामाणिकपणे शेवटपर्यंत पाहायचा आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक करायचा आहे आणि चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, कारण तुम्हाला अशी महत्त्वपूर्ण व्हिडिओज नक्कीच बघावयास मिळतील. आणि विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्र पोलीस भरतीसाठी लागणारे 15,000 प्रश्न आणि एका वर्षाचं चालू घडामोडीचं PDF, जर कोणाला हे दोन PDF घ्यायचे असेल तर 9922648129 या मोबाईल क्रमांकावर फक्त 99 रुपये फोनपे किंवा गुगल पे करून तुम्ही हे PDF घेऊ शकता. विद्यार्थी मित्रांनो, सन 2011 पासून सन 2023 पर्यंत पोलीस भरतीला विचारलेले सर्व प्रश्न आपण त्या PDFमध्ये टाकलेले आहेत. PDF सर्वांनी एकदा घ्यायला पाहिजे आणि वाचायला पाहिजे, चा फायदा नक्की सर्वांना होणार आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. बघा, प्रश्न क्रमांक पहिला बघा, बेडसा हे गुंफा मंदिर खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामधलं मंदिर आहे? बघा, बेडसा हे गुंफा मंदिर खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामधलं मंदिर आहे? बघा विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन क्रमांक या ठिकाणी 3 राहील. बेडसा हे गुंफा मंदिर पुणे जिल्ह्यामधलं ते मंदिर. ऑप्शन क्रमांक 3 या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक दुसरा बघा, उत्तर महाराष्ट्र विद्यापीठ खालीलपैकी कोणत्या एका ठिकाणी? बघा, उत्तर महाराष्ट्र विद्यापीठ खालीलपैकी कोणत्या एका ठिकाणी आहे? बघा विद्यार्थी मित्रांनो, उत्तर महाराष्ट्र विद्यापीठ हे जळगाव या ठिकाणी आहे. बघा, ऑप्शन क्रमांक 3 या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक तिसरा बघा, आणेर हे धरण खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामधलं ते धरण आहे? बघा, आणेर हे धरण खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामधलं ते धरण आहे? विद्यार्थी मित्रांनो, आणेर हे धरण धुळे जिल्ह्यामधलं ते एक महत्त्वपूर्ण धरण आहे. प्रश्न क्रमांक चौथा बघा, गिरिजा खालीलपैकी कोणत्या एका पिकाची प्रमुख जात आहे? बघा, गिरिजा खालीलपैकी कोणत्या एका पिकाची प्रमुख जात आहे? बघा विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन क्रमांक 4 राहील. एरंडी या पिकाची गिरिजा ही प्रमुख जात आहे. बघा, ऑप्शन क्रमांक 4 या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. बघा, प्रश्न क्रमांक पाचवा बघा, उजनी हे धरण खालीलपैकी कोणत्या नदीवरचं धरण आहे? बघा, उजनी हे महत्त्वाचं धरण खालीलपैकी कोणत्या नदीवरचं धरण आहे? विद्यार्थी मित्रांनो, उजनी हे धरण भीमा नदीवरचं ते एक महत्त्वपूर्ण धरण आहे. प्रश्न क्रमांक सहावा बघा, मुंबई प्रांतामध्ये देवदासी या प्रथेविरुद्ध खालीलपैकी कोणी परिषद भरवली? बघा, मुंबई प्रांतामध्ये देवदासी या प्रथेविरुद्ध खालीलपैकी कोणी परिषद भरवली होती? बघा विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन क्रमांक 2 राहील. वीरा शिंदे यांनी मुंबई प्रांतामध्ये देवदासी या प्रथेविरुद्ध परिषद ही भरवली. ऑप्शन क्रमांक 2 या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. बघा, प्रश्न क्रमांक सातवा बघा, चाणक्य यांचं दुसरं नाव पुढीलपैकी काय? बघा, चाणक्य यांचे दुसरे नाव पुढीलपैकी काय होते?
बघा विद्यार्थी मित्रांनो, चाणक्य यांचं दुसरं नाव पुढीलपैकी काय आहे? तर ऑप्शन क्रमांक 3 बघा, कौटिल्य हे चाणक्य यांचं दुसरं नाव आहे. ऑप्शन क्रमांक 3 या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक 8वा बघा, अँडीज पर्वतामध्ये कोणत्या नदीचा उगम होतो? बघा, अँडीज या पर्वत रांगेमध्ये खालीलपैकी कोणत्या नदीचा उगम होतो? बघा विद्यार्थी मित्रांनो, अँडीज या पर्वत रांगेमध्ये ॲमेझॉन या नदीचा तो उगम होतो. बघा, ऑप्शन क्रमांक 2 या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक 9वा बघा, मराठी सत्तेचा उदय हा ग्रंथ खालीलपैकी कोणी लिहिलेला ग्रंथ? मराठी सत्तेचा उदय हा ग्रंथ कोणी लिहिलेला ग्रंथ आहे? बघा विद्यार्थी मित्रांनो, मराठी सत्तेचा उदय हा ग्रंथ न्यायमूर्ती रानडे यांनी तो लिहिलेला ग्रंथ. ऑप्शन क्रमांक 1 या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक 10वा बघा, पाण्याचा प्रवाह खालीलपैकी कोणत्या एककामध्ये मोजतात? बघा, पाण्याचा प्रवाह खालीलपैकी कोणत्या एककामध्ये मोजतात? विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन क्रमांक 2 राहील, पाण्याचा प्रवाह क्युसेक्स या एककामध्ये मोजतात. बघा, ऑप्शन क्रमांक 2 या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक 11वा बघा, पदार्थाच्या सर्वात लहान कणांना पुढीलपैकी काय म्हणतात? पदार्थाच्या सर्वात लहान कणांना पुढीलपैकी काय म्हणतात? बघा, प्रश्न परीक्षेमध्ये विचारलेलाच प्रश्न आहे, महत्त्वपूर्ण. पदार्थाच्या सर्वात लहान कणांना काय म्हणतात? तर त्यांना अणु असे म्हणतात. बघा, ऑप्शन क्रमांक 1 या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक 12वा बघा, प्रकाशाचे अस्तित्व ज्या सूक्ष्म कणाद्वारे तयार होते त्या कणांना पुढीलपैकी काय म्हणतात? प्रकाशाचे अस्तित्व ज्या सूक्ष्म कणाद्वारे तयार होते त्या कणांना पुढीलपैकी काय म्हणतात? प्रश्न महत्त्वपूर्ण आहे बघा विद्यार्थी मित्रांनो, प्रकाशाचे अस्तित्व ज्या सूक्ष्म कणाद्वारे तयार होते त्यांना फोटॉन. ऑप्शन क्रमांक 3 या ठिकाणी आपले योग्य उत्तर आहे. ऑप्शन क्रमांक त्यांना फोटॉन असे म्हणतात. प्रश्न क्रमांक 13वा बघा, स्वामी विवेकानंदांचे गुरु खालीलपैकी कोण होते? स्वामी विवेकानंदांचे गुरु खालीलपैकी कोण होते? बघा विद्यार्थी मित्रांनो, स्वामी विवेकानंदांचे गुरु कोण होते? तर ऑप्शन क्रमांक 4 राहील, रामकृष्ण परमहंस हे स्वामी विवेकानंदांचे गुरु होते. बघा, ऑप्शन क्रमांक 4 या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. बघा, पुढचा प्रश्न बघा, जागतिक चिमणी दिवस कोणत्या दिवशी साजरा केला जातो? बघा, जागतिक चिमणी दिवस. बघा विद्यार्थी मित्रांनो, सर्वांना उत्तर यायला पाहिजे. जागतिक चिमणी दिवस हा 20 मार्च या दिवशी जागतिक चिमणी दिवस हा साजरा केला जातो. बघा, पुढचा प्रश्न बघा, रंगराजन समिती कशा संबंधीची समिती होती? बघा, रंगराजन ही समिती खालीलपैकी कशा संबंधीची समिती होती? बघा, रंगराजन ही समिती राष्ट्रीय बचत व गुंतवणूक यांच्या संबंधीची ती एक महत्त्वाची समिती होती.
बघा, प्रश्न क्रमांक 16वा बघा, रावण छाया हा भारतामध्ये खालीलपैकी कोणत्या राज्यामधला बाहुल्यांचा खेळ आहे? बघा, रावण छाया भारतामध्ये खालीलपैकी कोणत्या राज्यामधला बाहुल्यांचा तो खेळ आहे? बघा, रावण छाया भारतामध्ये खालीलपैकी कोणत्या राज्यामधला बाहुल्यांचा तो खेळ आहे? बघा, ऑप्शन क्रमांक 4 राहील ओडिसा या राज्यामधला तो खेळ आहे. पुढचा प्रश्न बघा, मुस्लिम लीग आणि काँग्रेस यांच्या दरम्यान लखनौ हा करार खालीलपैकी कोणत्या वर्षी झालेला तो करार? मुस्लिम लीग आणि काँग्रेस यांच्यामध्ये लखनौ करार कोणत्या वर्षी झालेला तो करार आहे? विद्यार्थी मित्रांनो, लखनौ हा करार सन 1916मध्ये तो झालेला तो. बघा, ऑप्शन क्रमांक 2 या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक 18वा बघा, भारतामध्ये मिश्मी पर्वतरांगा कोणत्या राज्यामध्ये? भारतामध्ये मिश्मी पर्वतरांगा कोणत्या राज्यामध्ये आहेत? बघा विद्यार्थी, प्रश्न महत्त्वपूर्ण आहे. मिश्मी पर्वतरांगा कोणत्या राज्यामधल्या पर्वतरांगा आहेत? तर ऑप्शन क्रमांक 1 राहील, मिश्मी पर्वतरांगा अरुणाचल प्रदेश या राज्यामधल्या पर्वतरांगा आहेत. बघा, ऑप्शन क्रमांक 1 या ठिकाणी आपलं योग्य उत्तर राहील. बघा, प्रश्न क्रमांक 19 बघा, भारतामध्ये कोणत्या शहराला इलेक्ट्रॉनिक शहर असे म्हणतात? बघा, भारतामध्ये कोणत्या शहराला इलेक्ट्रॉनिक शहर असे म्हणतात? बघा, ऑप्शन क्रमांक या ठिकाणी 3 राहील, बेंगलोर या शहराला इलेक्ट्रॉनिक शहर असे म्हणतात. ऑप्शन क्रमांक 3 या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक 20 बघा, भारतामध्ये पर्यावरण संरक्षण कायदा हा कायदा कोणत्या वर्षी मंजूर झालेला कायदा आहे? बघा, पर्यावरण संरक्षण कायदा कोणत्या वर्षी मंजूर झालेला तो कायदा आहे? बघा, सन 1986 या वर्षी पर्यावरण संरक्षण कायदा मंजूर झालेला तो कायदा आहे. प्रश्न क्रमांक 21 बघा, भारतीय संविधानाने कोणत्या देशाकडून पंचवार्षिक योजना ही संकल्पना स्वीकारलेली? भारतीय संविधानाने कोणत्या एका देशाकडून पंचवार्षिक योजना ही स्वीकारलेली संकल्पना आहे? तर बघा, ऑप्शन क्रमांक या ठिकाणी बघा 2 राहील, पंचवार्षिक ही संकल्पना रशिया या देशाकडून ती स्वीकारलेली संकल्पना. ऑप्शन क्रमांक 2 या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. बघा, प्रश्न क्रमांक 22 बघा, कर्नाटक या राज्याचा राज्यप्राणी पुढीलपैकी कोणता आहे? बघा, कर्नाटक या राज्याचा राज्यप्राणी पुढीलपैकी कोणता प्राणी आहे? बघा, ऑप्शन क्रमांक या ठिकाणी 2 राहील, कर्नाटक या राज्याचा राज्यप्राणी हत्ती या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. बघा, पुढचा प्रश्न बघा, कार्निवल हा सण कोणत्या राज्यामध्ये साजरा? बघा, कार्निवल हा सण पुढीलपैकी कोणत्या राज्यामध्ये साजरा केला जातो? विद्यार्थी मित्रांनो, प्रश्न परीक्षेमध्ये बऱ्याचदा रिपीट होतो. कार्निवल हा सण कोणत्या राज्यामध्ये साजरा केला जातो? तर गोवा राज्यामध्ये कार्निवल हा सण साजरा केला जातो.
बघा, पुढचा प्रश्न बघा, भारतीय संविधानाने नागरिकांना कोणते नागरिकत्व बघा दिलेलं आहे? बघा, भारतीय संविधानाने नागरिकांना पुढीलपैकी कशा प्रकारचं नागरिकत्व हे दिलेलं आहे? बघा, या ठिकाणी बघा ऑप्शन क्रमांक 1 राहील, भारतीय संविधानाने नागरिकांना एकेरी नागरिकत्व या प्रकार ऑप्शन क्रमांक 1 या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक 25 बघा, व्हाईट वॉश हा शब्द कोणत्या एका खेळास बघा, व्हाईट वॉश हा शब्द कोणत्या एका खेळासंबंधीचा शब्द आहे? बघा, व्हाईट वॉश. बघा विद्यार्थी मित्रांनो, व्हाईट वॉश हा शब्द क्रिकेट या खेळाशी तो संबंधित आहे. बघा, ऑप्शन क्रमांक 2 या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक 26 बघा, लोकनायक हे खालीलपैकी कोणाचं बघा प्रसिद्ध नाव होते? बघा, लोकनायक हे पुढीलपैकी कोणाचं प्रसिद्ध नाव होते? बघा विद्यार्थी मित्रांनो, लोकनायक हे पुढीलपैकी कोणाचं नाव आहे? तर जयप्रकाश नारायण त्यांचं ते नाव होते. प्रश्न क्रमांक 27 बघा, भारतामधल्या पहिल्या निवडणुका कोणत्या वर्षी घेण्यात आल्या होत्या? भारतामधल्या पहिल्या निवडणुका कोणत्या वर्षी घेण्यात आल्या होत्या? बघा विद्यार्थी मित्रांनो, भारतामधल्या पहिल्या निवडणुका सन 1951 या वर्षी भारतामधल्या पहिल्या निवडणुका घेण्यात आल्या होत्या. बघा, पुढचा प्रश्न बघा, भारतामध्ये कोणत्या राज्याला ज्वेल सिटी असे म्हणतात? बघा, भारतामध्ये कोणत्या राज्याला ज्वेल सिटी असे म्हणतात? बघा, ज्वेल सिटी असे कोणत्या राज्याला म्हणतात? तर ऑप्शन क्रमांक या ठिकाणी 1 राहील, मणिपूर या राज्याला ज्वेल सिटी असे म्हणतात. ऑप्शन क्रमांक 1 या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक 29 बघा, पलामू हे अभयारण्य पुढीलपैकी कोणत्या राज्यामध्ये? पलामू हे अभयारण्य पुढीलपैकी कोणत्या राज्यामध्ये स्थित आहे? विद्यार्थी मित्रांनो, हा प्रश्न परीक्षेमध्ये विचारला होता, पलामू हे अभयारण्य कोणत्या राज्यामध्ये स्थित आहे? तर पलामू हे अभयारण्य झारखंड या राज्यामध्ये ते स्थित आहे. प्रश्न क्रमांक 30 बघा, जर्मनी या देशाची राजधानी पुढीलपैकी कोणती आहे? बघा, जर्मनी या देशाची राजधानी पुढीलपैकी कोणती आहे? बघा विद्यार्थी मित्रांनो, जर्मनी या देशाची राजधानी बर्लिन या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक 31 बघा, अमृत क्रांती खालीलपैकी कशा संबंधीची क्रांती आहे? बघा, अमृत क्रांती कशा संबंधीची क्रांती आहे? बघा विद्यार्थी मित्रांनो, अमृत क्रांती कशा संबंधीची क्रांती आहे? तर या प्रश्नाचं उत्तर सर्वांनी कॉमेंट करून सांगायचं आहे. विद्यार्थी मित्रांनो, सर्वांनी व्हिडिओला एक लाईक करायचा आहे, कारण तुमचं एक लाईक आम्हाला खूप जास्त मोटिवेशन देतं. सर्वांनी लाईक करायचं आहे आणि चॅनलला तर सबस्क्राईबच करायचं, कारण तुम्हाला अशी महत्त्वपूर्ण व्हिडिओज नक्कीच बघावयास मिळतील. आणि विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्र पोलीस भरतीसाठी लागणारे 15,000 प्रश्न बघा, एका वर्षात चालू घडामोडीचं PDF तुम्हाला या ठिकाणी सर्व पेपर असतील, नोट्स असतील, तुम्हाला सर्व काही मिळेल फक्त आणि फक्त 99 रुपयामध्ये. सर्वांनी ते घ्यायला पाहिजे, कारण त्यामध्ये प्रश्न हे खूप महत्त्वाचे प्रश्न आहे. तुम्हाला या ठिकाणी आतापर्यंत झालेले सर्व प्रश्न तुम्हाला या ठिकाणी देण्यात येतील आणि सन 2023मध्ये झालेले सर्व पेपर तुम्हाला या ठिकाणी देण्यात येतील. त्यामुळे ते सर्वांनीच घ्यायला पाहिजे. त्याची किंमत फक्त 99 रुपये आहे. तुम्ही मला व्हॉट्सअपवर मेसेज किंवा कॉल करून तुम्ही हे घेऊ शकता. तुम्हाला एका मिनिटाच्या आत व्हॉट्सअपवर लगेच दिले जाईल.